अजिंक्य केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मारकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी यशवंतराबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडे पहालेला पहाला जय पारा जय ग्रुप नाशिक आमेश्वर नडसे यांचा या ठिकाणी तांडव पाला आणि त्याच्याजुला या ठिकाणी डावीला पाला यशवंत जोशी अमरनाथ सरपंच मवनदा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल सुंदर असे गाडी पाहली तांडवानी बादलची गाडी सुंदर सी गाडी अमरता अमर्यानं ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमतदा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं अजिंक्य केसरी के मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धरून गाडी बापू शेठपिचाल चौरा पंधरा पंचावन्न या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहले बापू शेडपिचाल चौराणे पंधरा पंचावन्न यांच्या या ठिकाणी नावावरती नशीबाजमावलं रुजूला पाहला स्वर्गीय भरादा पडगा पणवेल प्रांज पप्पू सडवांगे यांचा या ठिकाणी वैभव पाला आणि जुला या ठिकाणी डावीला पाला शौर्या शरद माने देवी किंडे थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा भाऊर्या सुंदर गाडी पाहिली आणि भाव्याची पाली गाडी सुंदर असे गाडी पाळली अप्पाड्यावर करुंडेकरणे ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमत देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं अजिंक्य केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी आई एक वेळा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट दर्जाई या गाडीचा पाचवा क्रमांक आला असे गाडे पाहले उजिला पाहाला साहिल प्रतिष्ठान ढोर हेमंत शेठ फुलोरे भंडारा वाडेकर आणि सोमनाथ जगदाले पेळगावकर यांचा या ठिकाणी हिंद केसरा मानस हरण्या पाहिला आणि त्याच्याजुला या ठिकाणी पाहाला अरुण पाटील नाना प्रधान घोड दर्जा यांचं या ठिकाणी रॉकेट सर्जा पाहला अशी गाडी पाहिले हरणे आणि सर्जाची गाडी सुंदर अशी गाडी पाळली बाळविडावर मांडवेकरांनी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमतदा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त दे आयोजित केलेलं मायनीकरांचं भव्य दिवस अजिंक्य केसरी के मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी हनुमंत भाय सुंदर पॅन्स क्लब कारखेल या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर असे गाडी पहाले उजला पहा साई सागर बारा मध्ये यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड पक्षा पहा आणि त्यांच्या हनुमंत भाया इंदोरकर सुंदर प्याज क्लब लाला भोसले आणि छोट्या डाव माळेगाव यांचा या ठिकाणी सुंदर पहाला सुंदर अशी गाडी पहाले पक्ष्यानी सुंदरची गाडी ती आजच्या मैदानातील चार नंबर चे मानकरी ठरले मान्य हिंमत देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील तीन ती नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वरून दाखवी गाडी सुदाम चव्हाण उजनी नाशिक ग्रुप भाकर या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळाली दुसऱ्या मध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल होता सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या होत्या स्नेहा सदाम चव्हाण चव्हाण उजनी नाशिक यांचा बादशाह आणि त्यांच्या आराध्य बलमाग्रुप भाकरवाडी यांचा खंड्या आणि सामन्यातली दुसरी गाडी सक्षमतानाजी लावण म्हणजे पुसेगाव पांढरंगमाणे कानरवाडी यांचा या ठिकाणी घरचा असाच बाबले आणि पतंग परंतु या ठिकाणी दुसऱ्या सेमीमध्ये दोन्ही बैलगाडी मालकांचा संगणमा झाला आणि सुंदर अशी गाडी पाहली स्नेहा चव्हाण स्नेहा सुदाम चव्हाण हुजनी यांचा बादशाह आणि आराध्य गण गन, गणेशान पडवाय बालमागरुप भाकरवाडीकरांचा खंड्या सुंदरसी गाडी पाहिले ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमत देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबर चे मानकरी मान तास क्रमांक सहा वरून धावली गाडी राजेंद्र गाडवे भोपर्डी भरत चव्हाण कुमठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदरसी गाडी पाहिले उजला पाला स्वर्गीय किशोरानंदा पाटील भोनोळे विराज प्रवीण पाटील भोनोले यांचा या ठिकाणी पोलीस पहाला आणि त्यांच्या जोडा लाडवे भोपरणे भरत चव्हाण कुमठे यांचा लाडू सुंदर शिगारी पाहली पोलिसांनी लाडूची गाडी सुंदर गाडी पळली सोमाड्यावर तर्डप करणे ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी मान्य हिंमतदा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं ओपन भव्य देव मैदान अजिंक्य केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकानी रोख रक्कम एक लाख रुपये चे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी मातोजाबानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर नांदेगाव मुळशी या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर असे गाडी पाले उजला पारा वजीर पिस्तूल प्याज क्लब नांदेगाव मुळसे यांचा या ठिकाणी पिस्तूल पहाला आणि त्यांच्या या ठिकाणी डावीला पहाला मा बुलढाणा अनिल कदम व्यापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा या ठिकाणी बाब्या पहाला सुंदर अशी गाडी पहाली पिस्तूल आणि बाब्याची गाडी सुंदर अशी गाडी पळली सचिन मामा ती आजच्या मैदानातील अजिंक्य केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले